कुलदेवांना चैत्रामध्ये दवणा अर्पण करावा. चैत्राच्या अलीकडे पलीकडेच ताजा दवणा येतो. महाराष्ट्राचे आद्य दैवत आपले श्री खंडोबा आणि ज्योतिबा यांना तर दवण्याचं फार विशेष अप्रूप आहे असं मानतात. तृतीयेला अन्नपूर्णा, नवमीला श्रीराम, पौर्णिमेला मारुती आणि एकादशीला श्रीहरीला दवणा वाहण्याचा नियम आहे. विनायक चतुर्थी सुद्धा या महिन्यामध्ये दवणा चतुर्थी म्हणून प्रख्यात आहे. दवणा दुर्मिळ वनस्पती आहे जी मोजक्याच ठिकाणी उगवते, परंतु केकळे हे गाव जे कोल्हापूर पन्हाळ्याच्या नजीक आहे तिथे याला विशेष बरकत आहे. वात, कफ, पित्त अशा त्रिदोषांवर गुणकारी असे हे वनस्पतीतले त्रिशूलच जणू. या दोषांचा दमन करणारा म्हणून याला दमना सुद्धा म्हणतात. ताज्या दवण्याचा सुगंध मनाला अगदी भुरळ घालतो, परंतु ताजा दवणा केवळ याच सीझनमध्ये मिळतो. एरवी जर तुम्हाला दवणा हवा असेल तर तुम्हाला मंडईत काय अगदी जेजूरगडावर सुद्धा दवण्याच्या सुक्या मुळीच विकत घ्याव्या लागतील. कुलदेवांचे जागरण गोंधळ कार्यासाठी दवणा अनिवार्यच आहे. त्यासाठी मग वर्षभर हा सुकवलेला दवणा कामी येतो, परंतु भक्ताची संतुष्टी तेवढ्याने होत नाही, म्हणून मग खास चैत्रामध्ये जेजुरीची किंवा पन्हाळगडाची यात्रा नियोजन करतात, जेणेकरून देवाला ताजा दवणा अर्पण करता येईल. गेले काही वर्ष चैत्रात अनेक मोठ्या मंदिरांमध्ये सुद्धा फुलांच्या ऐवजी एखादा दिवस देवांना दवण्याची सजावट, दवण्याची आरास करण्यात येत आहे, जो फार छान उपक्रम राबवत आहेत मंदिर ट्रस्ट. यामुळे दवण्याचा छोटा शेतकरी नक्की सुखावेल आणि ही त्याच्यासाठी लाभवार्ता ठरावी. ही दुर्मिळ वनस्पती जपली पाहिजे, जगली पाहिजे, वाढवली पाहिजे. श्रीहरीने स्वतः ही वनस्पती उत्तरेहून दक्षिणेस आणली अशी आख्यायिका आहे. दवण्याच्या अत्यंत मनमोहक सुगंधामुळे त्याचे अत्तरही तयार केले जाते आणि तेही फार औषधी आहे, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. आपले धर्मकर्म पूजा विधी नेहमीच निसर्गाचा बहुमान करत आलेले आहेत. त्यात आपण सुद्धा थोडासा हातभार लावला, मदत केली, प्रयत्न केले तर या प्रथा जिवंत राहतील आणि आपला पुढचा वहिवाटीचा मार्ग सुद्धा प्रशस्त राहील.